सो गाईज, आता आम्ही निघालोय शिर्डी. अचानक भयानक प्लॅन ठरला आमचा. 8:30ला आमचा प्लॅन ठरला. आधी ऑफिसवरून आला, तिकीट बुक केली आणि आता निघालोय. सकाळी 3:30 वाजता मनमाड पोचू. प्लॅन पण असा झालेला ना आमचा की उद्या जाणार होतो ऍक्च्युली आम्ही,
पण काय संडेला थोडं आराम वगैरे पाहिजे होता, म्हटलं ऑफिस आहे.
आणि एक दोन जणांचे प्लॅन पण कॅन्सल झाले येणाऱ्यांचे. सो बाईने उद्या सुट्टी टाकली, आता निघालो.
प्लॅन पण असा झाला, शनी शिंगणापूरला पण जायचंय आणि नेमका सॅटर्डे वार भेटलाय आपल्याला, बघू.
सॅटर्डे मजा येणार. जायचंच होतं म्हणजे शिर्डीला, मग ठरत नव्हतं की कधी जाऊया, आज उद्या आज उद्या असं होत होतं. सो आता फायनली निघालोय. तर सकाळी 3:30ला मनमाड उतरणार आहे. तिथून कसं जातोय ते दाखवू. चला तब तक रेस्ट घेऊ.
चला चला, गाडी पण चालू झालेली आहे.
गाडी पण चालू झाली. ओम साईराम.
सायरा.
सो गाईज, आता वाजतायत 4. आता आपण उतरणार आहे. आपण उतरणार आहे. आता इथून उतरू आणि पुढे बघू. भाई लेट आहे ट्रेन, माहित आहे. मनमाड जंक्शनला उतरतोय. इथून उतरायचंय आणि इथून कसं जायचंय माहित.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आहे. Welcome to Central Railway Manmad Station. May I have your attention, please?
So guys, आता मनमाडला उतरलोय. मनमाडवरून खाली रेल्वे स्टेशनवरून बाहेर आलो ना, ते टॅक्सी वगैरे मिळतात असं विचारलं आम्ही. इथे हार्डली किती 150 रुपये घेत असतील, त्याच्यावर द्यायचे नाहीत बोलला. इथे आहे बाहेर, इथेच ऑटो मिळेल आपल्याला. मळमळणार इथे उलट्या साईडला. आता हे टमटम आहे, टमटम बाई, प्रॉपर टमटमने जातोय. तिथून 60 किलोमीटर आहे शिर्डी. आणि त्यांनी सांगितलेलं म्हणजे कॅन्टीनवाल्यांनी सांगितलेलं तेवढंच आहे, 150 रुपये घेत आहेत, जास्त नाही.
आम्हाला तिथे चहा प्यायला गेलो, कोणत्या व्हिडिओ काढायचा नाही, व्हिडिओ काढायचा.
बेकार सीन आहे इथे.
म्हटलं का हो, का व्हिडिओ नाही काढायचा? काय नाही, एक व्हिडिओ काढलाय का नाही डोक्यावर वीट टाकली, आम्ही रिस्क नाही घेऊ शकत.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का।
आई शपथ म्हटलं आम्ही म्हणजे जातानाच असं की रेकॉर्ड करत होतो सीन, तुम्हाला आता बघितलं असेल चायचा. आल्यालाच बोलला व्हिडिओ काढू नका, असं नाही तसं नाही. म्हणलं भाई काहीतरी असेल ना फेमस बिमस. नंतर कळलं की तिथे काल कुणीतरी लफडी केली आणि वीट टाकली डोक्यात या व्हिडिओच्या नादात. भाई नो रिस्क, राहून दे व्हिडिओ.
म्हणजे आमच्या डोक्यावर कोण टाकेल याचं नाही, आम्ही कोणाला मारू याचं.
चल झूठा.
भाई झालाय आता आम्हाला 15-20 मिनिटं, पण नाही 15 कसलं काय,
अरे कहना क्या चाहते हो?
4:15ला आलो ना आपण. झाला आता अर्धा तास झाला, अजून गाडीच नाही निघाली. त्याचे सीट भरले नाहीत त्यामुळे तो अजून काढतच नाही गाडी.
आपल्याला बाकी काय माहिती नाही म्हणून एक्सपेरिमेंट करायचं नाही.
आम्ही काय बोलत नाही की चला चला, नाही तर बोलेल बाकी मेंबरचे पैसे द्या, घेऊन जातो पटकन. आंबलो भाई आम्ही बसून बसून आंबलो. किती वेळ
आम्ही पण ट्राय केलो, कोण बघ येतंय का शिर्डी शिर्डी बोलून, पण नाही कोण.
पब्लिकच नाही आज भाई जायला. या आज कोण येणार आहे फ्रायडेला ऑड टाइमला? उद्या परवा असेल गर्दी, आता तर खालीच होतं पूर्ण. किती वेळ थांबला आमच्या पाठी ते बसलेले 4 लोक ते पण उतरून गेले. आता आपण आहे मनमाड बस स्टॉपला,
तुझे नाटके चालू झाले.
बस आली आधी. भाई फायनली गाडी बस भेटली, आता इथून जाऊ. कारण ह्याला थांबलो तर टमटमच्या नादात भाई अजून लेट झालं असतं. ऑलरेडी लेट झालंय, एक तास वाचला असता कुठेतरी, याच्या आधी आलो असतो तर. चलो आता जाऊ इथून. आता भाई 204 रुपये झाले आमच्या दोघांचे. म्हणजे
काय कुठला माणूस
गाईज पोचलो शिर्डी बस स्टॉपला. आता हा बस डेपो आहे हा.
डेपो आहे,
हो काय इथून आधीला माहित आहे कुठेतरी स्टे, कारण लास्ट टाइम आलेले तर तिथे थांबलेले.
स्वस्त आहे. बघू आता, प्रत्येकाला आवडतं नाही आवडतं त्याच्यावर प्रत्येकाची प्रिफरन्स आहे, पण आम्हाला आवडलं.
पुढे आधी
पुढे चल, पुढे जा.
चल कुठे इकडे बस स्टॉप वरून बाहेर आलो, राईट मारायचा.
अच्छा.
मग तेवढं लक्षात नाही, 2 वर्ष झाली, पण थोडंसं नॉर्मली माहिती आहे.
दोन कसे काय, 2 वर्ष आली.
2 वर्ष.
चालेल चला जाऊया. सो गाईज इथं आहे आता थंडी भरपूर आहे तशी, मस्त फॉग बिग पडलाय बाहेर. आणि आता आम्ही रूम घेतली आहे. आम्हाला काय राहायचं नाही इथे, त्यामुळे इथं आंघोळीसाठी घेतली आहे. आंघोळ करून निघून जाणार आहे. छोटीशी रूम आहे आपली, पाणी बिणी आहे बोललाय. 300 रुपये बस, अजून काय पाहिजे? 300 रुपयात काय येतंय? आधी गेला डॉक्युमेंट द्यायला. आता इथे आंघोळ करू, बाबांचं दर्शन घेऊ. आज काय गर्दी नसणार आहे, सो दर्शन पण फटकन होईल. आणि दर्शन झाल्यानंतर आपल्याला जायचं शनी शिंगणापूर. सो ते मेन म्हणजे आहे असं आज की जाऊन यायचं शनी शिंगणापूर. तर तिथे टाईम लागणार, 4-5 तास जातील येऊन जाऊन सगळं करून. आणि संध्याकाळी परत मुंबई. बेस्ट पार्ट काय माहीत आहे, जिथे आम्ही आता रूम घेतली आहे, जिथे आम्ही राहतोय ना, त्याच्या जस्ट बाजूलाच मंदिर आहे. म्हणजे आंघोळ केली की लगेच खाली एका मिनिटावर मंदिर. चलो गायज, तर बिना चप्पलचे कुठे तर दर्शनाला चप्पल काढके.
चप्पल काढके
चप्पल काढ के.
मंदिर.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
नमस्कार मंडळी, this is Omkar and welcome back to my channel. तर भाई आम्ही आज आलोय शिर्डीला. तर आता पोचलोय, आंघोळ वगैरे केली, आता जातोय मंदिराकडे. कारण जिथे आम्ही राहतो तो जस्ट त्याच्या बाजूलाच हे आहे, मंदिर आहे. सो मस्तपैकी आंघोळ वगैरे केली आहे, आता जाऊया दर्शनाला. आज काय गर्दी नसणार आहे वाटतं, बघू कसं काय सीन आहे.
मस्त थंड आहे वातावरण.
वातावरण भाई एवढं मस्त आहे ना इथे, गार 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 गार, नाही जास्त थंडी नाही जास्त हे, म्हणजे जास्त नाही. आम्ही एक्सपेक्ट केलेली की जास्त असेल एकदम, पण एवढी नाही, ओके ओके. सो जाऊया. आज फ्रायडे आहे, सो फ्रायडे आहे, सॅटर्डे आहे, सॉरी सॅटर्डे आहे, तर एवढी गर्दी नसणार आहे. एक फूल घेऊ बाबांसाठी आणि जाऊया पाया पडायला. चलो.
फ्रेश वाटत नाही रे, फ्रेश नाही वाटत.
आवडस गुलाब येतो का पडतो का?
किती तुझा काढू का व्हिडिओ? तसं चालेल, काढतो तुझा.
नाही नाही, सीन काय झाला आता की आम्हाला एवढी आयडिया नाही की भाई मोबाईल म्हणजे फोटो काढायला अलाउड नाही हे माहीत होतं, पण मोबाईल घेऊन जायचं नाही हे माहीत नव्हतं, कारण गेलेलो घेऊन ना आपण मागच्या टायमाला गेलेलो फोन घेऊन.
पण हे आताच चालू केलं वाटतं लास्ट टाइम पण केलेलं.
आता त्यांनी सांगितलं की अलाउच नाही केला आत घेऊन जायला, फोन ठेवून या बोलले.
लक्षात नाही.
कुठली ब्रीड आहे ही? <laughs> बाई साहब. तर मग आता रूमवर ठेवलेलं बेटर आहे, सेफ राहील. चावी आमच्याकडे आहे, तिथे कुठल्या तरी लॉकरमध्ये ठेवण्यापेक्षा रूमवर ठेवलेला कधी पण बराच. आणि रूम काय जास्त लांब नाही, सो फोन ठेवून येतो.
आरती साई बाबा सुख कारक है तू देवा, चरणों की धूली में दे दो भक्तों को सहारा.
सो गाईज जस्ट आता आमचं दर्शन घेऊन झालंय. काही 8 वाजता गेलेलो, आता वाजताय 10:30 आणि म्हणजे
भरपूर लाईन, म्हणजे गर्दी म्हणण्यापेक्षा ती लाईन खूप मोठी केलेली त्यांनी, म्हणजे बरेच फ्लोअर फिरायला लागले आणि बसून पण ठेवलेलं.
मोठी केलेली. हा आता 2.5 तास झाले, 2.5 तासांनी दर्शन झालं, प्रसाद घेतला आणि ह्याचं कुपन आहे ना, हा जेवणाचे फ्री कुपन.
जेवणाचं कुपन आहे.
आता जाऊ, फ्री कुपन आहे जेवणाचे.
फ्री आहे, जेवू शकता तुम्ही कधी आलात तर.
आणि आता प्रसादासारखं म्हणून जेवायचं म्हणून जेवू नका.
प्रसादासारखंच आहे.
आता जाऊया, 7 नंबर गेट आहे ते, 7 नंबर गेटवरून तिथे भोजनालय आहे, त्याच्या समोरच आहे. आणि पोलीस स्टेशनच्या मागे 7 नंबरच्या समोर.
आणि जिकडे पण दर्शन घ्यायला जाल, बोर्ड वाचून जा. तुम्हाला ही गोष्ट नंतर कळेल मी का बोलतोय ते.
वाचून जा. या गल्लीने जातो आपण समोरच्या इथे पूर्ण, म्हणजे तुम्हाला काय घ्यायचं असेल, कोणाला माळ घ्यायची आहे, कोणाला काय घ्यायचं आहे, फुटाणे, कुरमुरे, फोटो, म्हणजे इथे सगळं आहे. आपले पेढे वगैरे, हाराबिराचं दुकान आहे. आता फोन घेऊन जायला सध्या अलाउड नाही आत, पहिले घेऊन जायचे, आता नाही जात.
थकील डॉक्टर. आता जरा जेवूया, 12 तास झाले काय खाल्लं नाही.
प्रूफ म्हणून जेवूया. 12 तास झाले भाई जेवलो नाही आम्ही, 8 वाजता जेवलेलो लास्ट.
जेवलं म्हणजे काय खाल्लंच नाही, फक्त पाणी.
हा काहीच नाही खाल्लं, पाणी
पण भूक तशी लागली नाही.
नाही नाही लागली भाई. वे टू साई प्रसादालय
पण काही हेच आहे ना त्यांचं?
नाही नाही, सरळ जायचं, सरळ अर्धा किलोमीटर पुढं.
इथूनच आतून जाऊ की बाहेरून?
हे कुठलं आहे? दर्शन दर्शन
आता जिथून मंदिर आहे तिथून 500 मीटरवर आहे प्रसादालय. असा बोर्ड दिसतो.
मेकडीच्या एक्झॅक्ट.
आणि पार्किंग कोणाला करायची असेल तर ह्याच्या आधी आहे पार्किंग. चला जेवायला, चला जेवायला.
चला चला जेवायला, चला
तिथे बाबांची मूर्ती मस्त आहे. हा, हे 10 वाजल्यापासून रात्री 10 पर्यंत जेवण आहे.
जेवायला.
सकाळी 10 ते रात्री 10 जेवण आहे भाई.
12 तास जेवण
प्रॉपर जेवायचं, पास घेऊन या आणि डायरेक्ट जेवा.
फ्री पास आहे, फ्री फ्री पास.
प्रसाद पण इथे बाहेरच मिळतो.
आणि जेवढं हवं तेवढंच खा.
अवघाच वेस्ट करू नका हावऱ्यासारखं घेऊन,
उगाच वेळ प्रसादावर
नाही तर उपाशी आहे म्हणून कसं पण ताट भरून भात, 4 चपात्या, असं नाही.
प्रसाद आहे.
प्रसाद आहे.
10 लोक चेहऱ्याकडे बघतील असं नाही.
पार्टीला आल्यावर काही जेवू नका. Self service.
ठीक आहे, पांढरा अंगठा भाई.
चप्पल <laughs> कोल्हापुरी घालून एकामेकाच्या पायावर पाय देऊ नका. पहिल्या पंक्तीला आलोय, लाज पण नाही वाटत आहे आम्हाला.
पण लाज नाही वाटली पाहिजे, कारण की आमच्यासारखे बाकीचे पण आहेत.
बाकीचे लय जण आली आहेत, असं नाही की आम्हीच आहे, खूप लोक आहे. ही पहिली पंगत आहे बाई, आजच्या दिवसाची पहिली पंगत.
ते बरं रिटर्न पण झाले, खाऊन झाले, खाऊन झाले.
त्यांचं झालं ते चालले पण आहेत.
पैसा
कैसा असणार.
फ्री आहे, फ्री आहे.
पण शिर्डीला येऊन ना भोजनालयात जेवायची मजाच वेगळी आहे.
बात तो सही है।
आणि असं कोण नसेल जो आलाय आणि प्रसाद न ग्रहण करता गेला. वेगळीच मजा आहे, खूप भारी वाटतं इथे.
पुढे जाऊया काय? वाव, आता मला बघून जास्त भूक लागली. बाई बघा, ही ती मुगाची भाजी मला आवडते ती, एक नंबर. आता जस्ट जेवून बाहेर आलो आणि जिथून आपण जेवून बाहेर येतो ना, तर पाठच्या साईडला जेव्हा हात धुवायला जातो तिथे महाराजांचं म्युझियम आहे. ते सगळे तलवार, हा एक्झिबिशनला ठेवलेलं आहे एक म्युझियम.
एक्झिबिशन आहे सगळं.
तिथे सगळं म्हणजे तलवार, खंजीर, ढाल, त्याचं चिलखत सगळं आहे तिथे, एक नंबर. आणि तिथे एक भारी वाटलं काय माहिती आहे, जसं एंटर केलं ना आपण, कुपन तर 10 रुपयाचंच आहे, जसं एंटर केलं ना तिथे हे चंद्रकोर लावतात, चंद्रकोर लावूनच त्यांनी आत पाठवलं. भारी वाटलं हे. चला आता जेवून आलोय बाहेर, फिरूया बाजूला काय काय आजूबाजूला मार्केटमध्ये थोडी शॉपिंग करूया.
शॉपिंग केलं जरा.
अरे प्रसाद घ्यायचा राहिला आपली. हा लाडू, तिथून चल, इथून चल. लाडूचा प्रसाद मस्त आहे भाई. शिर्डीला आलोय तर लाडू इथले घेतले नाही तर कसं होईल.
पहिले चाय पिऊया, चाय पीने के बाद एक लाडू घेऊया.
हा एक खायला घेऊ, बाकी घरी न्यायला मित्रांना, कारण पोरं आमची आली नाही ना, तर सगळ्यांच्या बिहाफमध्ये आम्ही आलो. कारण हरवर्षी यायचा प्लॅन असतो पोरांचा, यावर्षी म्हणजे कामानिमित्त सगळे कुठे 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 बाहेर आहेत, सो आम्ही दोघं आलो. आता प्रसाद घेऊ घरी मित्रांसाठी, सर्वांसाठी, बिल्डिंगमधल्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांसाठी पण. आणि मग थोडं चाय बी पिऊ, खायचं. शनी शिंगणापूर जायचा प्लॅन आहे, बघूया कसा टाइम मॅनेज होतो. रात्रीच्या ट्रेनचं सीन काय आहे.
ठीक आहे, आपण बसने पण बघू.
हा आता जायचं, आपण दोघंच असताना काय प्रॉब्लेम होत नाही रे. विदाऊट कॅश निघू नका बाहेर, लय मोठा सीन होतो. बट इथे यांनी सांगितलं की इथं तर कॅशच घेणार, आणि आम्ही बिना कॅशचे झालो. काल घाई गडबडीत झाली, सगळे असं झालो गुगल पेच्या भरोशावर. बघूया कुठे मिळते कॅश, त्याआधी थोडी शॉपिंग करून घेऊया.